पण कटिंग न करता पायपिंग कशी लावायची बघा. आता मी
Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप सारे मेसेज आले की दादा आम्हाला पाठीमागे पॅटर्न करताना खूप पायपिंग जर करायची असेल तर एक सोपी पद्धत सांगा. ब- सर्व ताईंनी मला, बऱ्याचशा ताईंनी मला कॉल मेसेज केले की दादा बॅक साईडला साडीचा कपडा लावून पायपिंग करायची असेल तर जरा सोपी पद्धत सांगा. कधी कधी काय होतं की आपण जेवढी मेहनत करतो तेवढे आपल्याला चार्जेस पण भेटत नाही, तर तुम्ही एखादी सोपी पद्धत असेल तर सांगा. तर मी आज तुम्हाला तीच पद्धत दाखवणार आहे. काय होतं, आपण जर पाठीमागे साडीचा कपडा लावायचा असेल किंवा आडव्या साईडला किंवा गळा सोडून बाहेरच्या बाजूला जर आपल्याला पायपिंग करायची असेल तर अशा वेळेस आपण बॅक साईडचे दोन भाग करतो. एका ज्या भागाला आपल्याला साडीचा कपडा लावायचा तो भाग वेगळा बनवतो, पायपिंग करताना सुद्धा मध्ये कट करून पायपिंग करून पुन्हा जोडतो. तर हे सगळं न करता एक सोपी मेथड मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कितीही लॉंग प्रोसेसने काम केलं तरी कस्टमर जे आपल्याला चार्जेस देणार आहे त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त चार्जेस भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला शॉर्टकटनी आणि कमी वेळेत जेवढं चांगलं काम करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी खर्चात जेवढं चांगलं काम करता येईल त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. तर तुम्हाला मी दोन प्रकारचे गळे बनवून दाखवतो. ज्या ब्लाऊजला बॅक साईडला हुक आहेत त्यांना एक्स्ट्रा कपडा लावायचा आहे किंवा पॅटर्न लावायचा आहे, पॅटर्न करण्यासाठी साडीचा कपडा लावायचा आहे, ती एक बाजू बनवून दाखवतो आणि पायपिंग करण्याची पण एक बाजू बनवून दाखवतो. दोन्ही सुंदर पॅटर्न मी तुम्हाला तयार करून दाखवतो बॅक साईड कटिंग न करता. एक लक्षात ठेवा, सर्व ताईंना विनंती आहे की बॅक साईड जेव्हा तुम्ही अस्तरवरती कटिंग करता आणि पॅटर्नसाठी तिचे दोन तुकडे करता किंवा दोन भागमध्ये डिवाइड करून पुन्हा जोडता, अशा वेळेस फिटिंगवरती किंवा आपण जे मेन कटिंग करतोय त्याच्यावरती थोडासा काही चेंजेस झाल्याच्या नंतर फिटिंगमध्ये सुद्धा थोडा परिणाम होऊ शकतो. म्हणून तुम्ही बॅक साईड कटिंग न करता मी दाखवल्याप्रमाणे पायपिंग करा, मी दाखवल्याप्रमाणे पॅटर्न करा, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाणार आहे, कमी वेळ लागणार आहे आणि तुमचं काम पण थोडंसं फास्ट होणार आहे. तर बघूया आपण पॅटर्न करताना पायपिंग कशी लावायची बॅक साईड कटिंग न करता.
तर हे बघा, आता आपल्याला समजा पाठीमागे पंचकोन गळा करायचा आहे आणि गळ्याला आपल्याला पायपिंग करायची. तर मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो आधी कट करून कसं करायचं ते. आपला साडेदहाचा गळा आहे आणि आपण इथे साडेदहावरती गळ्याची मार्किंग करणार आहोत. तर इथे बघा, मी आता पंचकोन गळा कटिंग करतो. इथे पंचकोन गळा केला आणि इथे समजा आपल्याला इथे आपल्याला असा गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि इथे आपल्याला साडीचा कपडा लावायचा आहे. तर मी तुम्हाला गळा कटिंग करून दाखवतो आधी. इथे मी गळा कटिंग केला, तर अशा पद्धतीने मी गळा कटिंग केला आणि इथे आपल्याला काय करायचंय, इथून वरती साडीचं साडीचा कपडा लावायचा आहे. बऱ्याच वेळेस आपण इथून काय करणार आता की हा पार्ट कापून घेणार, इथे वेगळा कपडा लावणार, इथे वेगळा कपडा लावणार आणि नंतर इथे जॉईंट देणार. अशा वेळेस काय होतं, आपल्या फिटिंगमध्ये थोडंसं चेंजेस होतं. कधी पण बॅक साईड आहे तशीच ठेवायची, त्याला कटिंग करायचं नाही. पण कटिंग न करता पायपिंग कशी लावायची बघा. आता मी हा जो ब्लाऊज आहे आपला हा बॅक हुकचा आहे, बॅक आपला ओपन आहे. तर हे बघा, आता मला इथे समजा इथे पायपिंग करायची तर कधीच कट करायचं नाही आपण. आपल्याला पायपिंग करायची ती आपण मार्किंग करून घ्यायची आणि इथे आपण काय करायचं, पायपिंग लावून घ्यायची. हे बघा, इथे मला पायपिंग लावायची, तर मी आधी काय करणार, इथे जो मेन फॅब्रिक आहे तिथे मी पायपिंग लावून घेणार.
तर अशा पद्धतीने आपण इथे पायपिंग लावून घ्यायची. आपल्याला काय करायचं, फक्त हा जो कपडा आहे हा उचलून याच्यावरती ठेवायचा आहे. थोडीशी बॅक साईड आपल्याला एक्स्ट्रा कटिंग करायची आणि ते आपल्याला हा कपडा फक्त याच्यावरती उचलून ठेवायचा इथे आणि ते आपल्याला टीप मारून घ्यायची. इथं इथे पण आपण साडीचा कपडा याच्यावरती पॅटर्नचा जो कपडा आहे तो इथे लावून आपण हा पार्ट वेगळा आणि हा पार्ट वेगळा बनवायचा आहे. पण जो आपला पाठीमागचा बॅक साईड कटिंग केलेली असतं मेन, ते कधीच कट करायचं नाही. जे पॅटर्न करायचं आपल्याला ते ब्लाऊज पीसवरती करायचं. तर इथे बघा मी आहे त्या फिनिशिंगमध्ये इथे तुम्हाला हे जर जमत असेल तर तुम्ही एका साध्या कपड्यावरती थोडंसं प्रॅक्टिस करा, ट्राय करा, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जमेल. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इथे कपडा लावून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी आता तुम्हाला टिप मारून दाखवतो गळ्याला. खालच्या साईडला सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची. राहिलेलं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते आपल्याला कट करायचं आहे. आपल्याला हे असं पलटी करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही जे आतलं फॅब्रिक आहे त्याला किनारी मारून जर घेतली तर अजून छान गेटअप येतो. फक्त इथे पायपिंग जिथे आहे तिथे पायपिंगच्या वरती आपल्याला टीप मारायची नाही आहे. त्यानंतर आपण याच्या गळ्याला सुद्धा पायपिंग करू शकतो इथे. तर अशा प्रकारे आपण इथे आडव्या साईडला सुद्धा पायपिंग केलेली आहे, पण बॅक साईड आपण कटिंग केलेली नाहीये. तर अशाच पद्धतीने आपल्याला पायपिंग करायची. दुसरी पण तुम्हाला मी बाजू बनवून दाखवतो बघा. तर आपण काय करायचं बघा, याला आधी पलटी करून घ्यायचं. याला हा जो गळा आहे तो आपल्याला असा पलटी करून घ्यायचा. खालच्या साईडला जे मेन आपण जे आपलं अस्तर असतं मेन फॅब्रिक, ते कधीच आपल्याला कट करायचं नाही. त्याने आपल्या फिटिंगवरती थोडंसं चेंजेस होतं, कारण जॉईंट जर आला बॅक साईडला, मेन जे आपलं कटिंग असतं त्याला कधीच कटिंगला आपण कट करायचं नाही. जॉईंट मारल्यानंतर आपला कामाचा वेळही वा-, वाढतो. असं अशा पद्धतीने काम करायचं की जेणेकरून आपला कामाचा वेळ कमी लागला पाहिजे. आता हे बघा, मी इथे हा, हा जो पार्ट आहे याला पायपिंग करून घेतलेली, कट न करता वरच्या बाजूला आपल्याला साडीचा पॅच लावायचा आहे. तर इथे मी कट न करता इथे गळ्याला आधी पायपिंग लावून घेतलेली आहे. आता इथे मला इथे वरती साडीचा कपडा आपण रेग्युलर पॅटर्न बनवतो, इथे कट करणार, याला कपडा लावून पुन्हा जॉईन करणार. मेन फॅब्रिक जे मेन जे अस्तरचं आपण कटिंग केलेलं आहे त्याला खालच्या साईडने एक्स्ट्रा ठेवतो. तर आपल्याला असं न करता काय करायचं बघा, मी तुम्हाला दाखवतो. आपल्याला बघा, मी साडीचा कपडा काढून घेतलेला आहे. इथे मला असा कपडा लावायचा आहे, इथे कपडा लावायचा आहे. तर आता मी कपडा लावताना काय करणार, आधी पायपिंग करून घेणार. गळ्याला आधी मी पायपिंग करून घेतो.
अशा प्रकारे आपल्याला आधी पायपिंग लावून घ्यायची. ब्लाऊजवरती आपण पायपिंग लावून घेतली. आता आपण जो आपण साडीचा कपडा काढलेला आपण जो साडीचा कपडा काढलेला तो कपडा आपल्याला इथे ठेवायचा असा आणि इथे आपल्याला इथे टिप मारून घ्यायची. बघा हे बघा, इथे मी बरोबर फिनिशिंगमध्ये कपडा लावतोय. जेवढा आपल्याला फोल्ड करायचा आहे तेवढा एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आहे आणि मी जसं दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धतीने तुम्हाला वाटत असेल अवघड किंवा, अ, जमणार नाही तर तुम्ही प्रॅक्टिस जर केली तर खूप छान पद्धतीने हे पॅटर्न खालची मेन फॅब्रिक कट न करता आणि कॅनव्हास न लावता तुम्ही खूप छान पद्धतीने याला पलटी करून बनवू शकता. त्यानंतर आपल्याला हे थापून घ्यायचं आणि आपल्याला उरलेलं जे मार्जिन आहे ते कट करून टाकायचं. बघा खूप कमी वेळेमध्ये मी हे पॅटर्न तयार केलेलं आहे. तर इथे बघा आपण या साईडला पायपिंग केली आणि या साईडला आपण साडीचा कपडा लावलेला आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने करा. पायपिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, आपल्याला बॅक साईडला कट करायचं नाही, आपल्याला बॅक साईडला कुठे कट करायचं नाही. आणि आता किती सुंदर आणि किती छान फिनिशिंगमध्ये सुद्धा आपण छान प्रॅक्टिस जर केली तुम्ही तर तुम्हाला हे थोडंसं इझी होणार आहे. ह्या साईडला बघा आपण मटका गळा केलाय, इथे साडीचा कपडा लावलेला आहे पॅटर्नसाठी, तर इथे पायपिंग केलेली आहे तुम्हाला. आणि ही, अ, जर तुम्हाला अशा पद्धतीने पॅटर्न करू शकता किंवा इथे बघा पंचकोनी गळा केला मी, इथे शेप दिलेला आहे पंचकोनी गळ्याचा, इथे पायपिंग केलेली आहे, खालच्या साईडला पायपिंग केलेली आहे. इथे तुम्ही वेगळा कपडा लावू शकता, इथे वेगळा कपडा लावू शकता. पण एक लक्षात ठेवा, काय करा तुम्ही जे, अ, रेग्युलर जे लॉंग प्रोसेस जे असते की आपण आधी हा गळा क-, इथे कट करून पायपिंग करून पुन्हा तो पार्ट दुसरा बनवून त्याला एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं नंतर जोडायचं, तर असं काम करण्याच्या ऐवजी तुम्ही मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलंय त्या पद्धतीने तुम्ही शॉर्टकटमध्ये काम करा.
बघा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा आणि तुम्हाला जर आवडलं तर एकदा नक्की ट्राय करा. आपण नेहमी असं काम करायचं जे ज्यातून आपला वेळ वाचेल, आपला टाईमही वाचेल, आपला खर्चही कमी होईल. कारण आपण किती मेहनत केली तर आपल्याला कस्टमर ज्या पद्धतीने रेट देणार आहे त्याच पद्धतीने आपल्याला देणार आहे. कारण आपल्याकडे जास्त मेहनत केली तर जास्त वाढून आपल्याला पैसे भेटत नाही. घरगुती महिला असतील किंवा छोटे मोठे शॉप असतील, त्या ताई ज्या काम करतात खूप मेहनत करतात, पण हवे तसे पैसे भेटत नाही.